Prakash Ambedkar कधी म्हणतात मी फडणवीसांचा माणूस, तर कधी म्हणतात मी शरद पवारांचा, फक्त मराठ्यांचा असल्याचं म्हणत मनोज जरांगेंनी प्रकाश आंबेडकरांचे आरोप यावेळी फेटाळून लावलेले आहेत. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजेच Prakash Ambedkar यांच्यावर जरांगे पाटलांनी वक्तव्य केलेलं आहे. तर फडणवीसांचा माणूस, तर कधी म्हणतात मी शरद पवारांचा, तर मी फक्त मराठ्यांचा माणूस असल्याचं देखील पाटलांनी यावेळी म्हटलंय.
आंबेडकर साहेब सुद्धा म्हणलेत मला, ते म्हणले ह्यो काय म्हणले देवेंद्र फडणवीसचा काय मान त्याचं नाटक, हा देवेंद्र फडणवीसचं माझं नकली भांडण आहे असं ते म्हणले. आणि सोलापूरलाच म्हणले वाटतं. इथून ते फक्त नांदेडलाच गेले. इथून नांदेडला गेल्यावर म्हणले ते शरद पवारचा माणूस आहे, ते चालायचा धंदा. मग मी नेमकं आहेच कोणाचा, मग कोणालाच मिळाला ना, मी कोणाचा माणूस आहे? यांना महाकोड उरगडूच शकत नाही, तवर हे पडलेले असते. कारण मी कोणाचा आहे? फक्त मराठ्यांचा, आणि माझा मालक फक्त मराठा, कोणीच नाही. आणि मी कोणाला गिनीत नाही. आता मी जर कोणाचा असतो तर असा माणूस आहे करावा maharashtra त.
Zee 24 Taas.